उल्हासनगर शहरामध्ये अनेक राजकीय पक्ष आहेत, ज्या राजकीय पक्षांचं धोरण असतं की थोर पुरुषांच्या बाबतीत त्यांचं नेहमी धोरण असतं की आणि त्यांच्याच नावाने ते सातत्याने मतदान मागतात आणि त्यांच्याच नावाने मत घेतात. परंतु सत्तेत आल्यानंतर म्हणा किंवा नंतर त्याच्या थोर पुरुषांची त्यांना विसर पडलेला दिसतो. असाच विसर उल्हासनगर शहरातील देखील सर्व राजकीय पक्षांना पडलेला आहे. महात्मा फुले यांची आज जयंती आहे, परंतु शहरामध्ये कुठेही महात्मा फुले यांचा एखादा छोटासा बॅनर देखील कुठल्याच पक्षाने लावलेला नाही आहे. उल्हासनगर शहरामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते ओमी कालानी यांचा वाढदिवस आहे आणि संपूर्ण शहरभरामध्ये त्यांचे बॅनर्स लावलेले आहेत. परंतु हे जे बॅनर्स लावले ते त्यांच्या कार्यकर्त्यांना लावले, त्यांच्या स्थानिक नेत्यांनी लावले, परंतु त्या कुठल्याही नेत्यांना महात्माच्या जयंतीचा बॅनर लावण्याच्या त्यांना कदाचित गरज पण देखील पडलेली नाही असं. उल्हासनगर शहरामध्ये बॅनर फेम म्हणून जे फेमस आहे ते कुमार आलेने देखील आज या महात्मा फुले यांच्या जयंतीच्या दिवशी कुठल्या प्रकारचा बॅनर लावले नाही. उल्हासनगर शहरामध्ये चमकेशगिरी करण्यासाठी सातत्याने वेगवेगळे बॅनर लावले जातात. शहरात कोणी येत जरी असला, एखादा मोठा नेता असो किंवा कुठला तरी राजकीय व्यक्ती येत असेल तर मोठे मोठे बॅनर लावले जातात, परंतु ज्यांच्या नावाने मतं मागली जातात आणि त्या मताचा फायदा घेऊन सत्तेमध्ये येतात, अशा या राजकीय उल्हासनगर शहरातील राजकीय लोकांनी आता आत्मचिंतन करण्याची गरज आहे की ते थोर पुरुषांच्या नावाने मत त्यांना हवे की ते स्वतःच्या कार्यावरती मत मागत आहेत ते.